नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आणि आज आहे 12 सप्टेंबर 2024. तर इथून पुढे उद्यापर्यंतचा उद्याचा व्हिडिओ अपलोड होण्याआधी तुमच्याकडे कालावधी असेल तर ह्या कालावधीमध्ये तुम्हाला जे काही आपण टार्गेटचे पॉईंट डिस्कस करतोय हे तुम्हाला कंप्लीट करावे लागतील. तर हे टार्गेट सिरीज कुणासाठी आहे? जे कोणी कंबाईनची पूर्वपरीक्षा 2024 मध्ये देणार असतील आणि जे कोणी 2025ची राज्यसेवा असू दे किंवा कंबाईन असू दे त्याची तयारी करत असतील तर त्यांच्यासाठी टार्गेट सिरीज आहे. त्याच्यामुळं सर्वांनी टार्गेट सिरीज जे असतील त्यांनी नक्कीच फॉलो करा. तुम्हाला 100% टार्गेट सिरीजचा फायदा जो आहे तो 100% होणार आहे. तर जर तुम्हाला JK टुडेच्या PDF जर हवे असतील मराठीमध्ये तर त्याच्या लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट सेक्शनमध्ये मिळून जाईल. प्लस सिम्प्लिफाईडच्या MCQची PDF सुद्धा राष्ट्रीय घडामोडीची, ज्याच्यामध्ये 6 महिन्याचे राष्ट्रीय घडामोडी क्लिअर आहेत, त्याची व्हिडिओ सिरीज सुद्धा चालू आहे. जर तुम्हाला वेळ घालवायचा नसेल तर तुम्ही डायरेक्ट PDF घेऊ शकता आणि तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ सिरीज आहे ती सुद्धा फॉलो करा, तुम्हाला उजळणी तुमची त्यामधून होऊन जाणार आहे. तर आतापर्यंत आपण काय काय कव्हर केलेलं आहे टार्गेट सिरीजच्या माध्यमातून बघा. तर सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि 33 मधून आपण एकूण 8 चॅप्टर जे आहेत ते आपण क्लिअर केलेले आहेत. कोणते चॅप्टर? राष्ट्रीय घडामोडी, आंतरराष्ट्रीय घडामोडी, प्रादेशिक घडामोडी, राजकीय घडामोडी, महत्त्वाचे पुरस्कार, अहवाल निर्देशांक, प्रमुख नेमणुका, विज्ञान आणि तंत्रज्ञान. आणि आता 9वा आपला चॅप्टर चालू आहे ज्याचं नाव आहे अंतरिक्ष घडामोडी. ठीक आहे. तर जे कोणी टार्गेट फॉलो करत असतील त्यांचं 100% 6 महिन्याचं current affairs या टार्गेट सिरीजच्या माध्यमातून क्लिअर होणारच आहे. आणि 6 महिने संपल्यानंतर आपण नंतर 2023 कडे वळणार आहोत. त्याच्यामुळे सर्वांनी चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा. नंतर परीक्षा जवळ आल्यानंतर परत तुम्ही विचारता की हे आतापासून आम्ही फॉलो करू का, कारण त्यावेळी पिरियड एकदम कमी राहिलेला असतो. मग ते एकदम ते उजळणी सुद्धा त्याची होणार नाही, ते वाचून सुद्धा मग होणार नाही, तुम्हाला प्रेशर येऊ शकतं. म्हणून आतापासून टार्गेट जे आहे ते फॉलो करायला तुम्ही सुरुवात करा. परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै 2024 याच्यामधून जागतिक घडामोडी असतील, राजकीय आणि घटनात्मक घडामोडी असतील, महाराष्ट्र म्हणजे प्रादेशिक घडामोडी असतील, त्या सगळ्या आपण इथं क्लिअर केलेल्या आहेत. आणि आता चौथा चॅप्टर याच्यामध्ये चालू आहे ज्याचं नाव आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान. प्लस JK today आपले MCQ तुम्हाला सांगितलं, आपल्या PDF त्याच्या उपलब्ध आहेत मराठीमध्ये, तुम्ही घेऊ शकता. तर त्यामधून दररोज तुम्हाला 25 ते 30 प्रश्न न चुकता करायचेच आहेत. तर हे सध्या आपल्या टार्गेटच्या माध्यमातून ह्या गोष्टी आपण आतापर्यंत जे आहेत ते क्लिअर केलेल्या, जे नवीन सबस्क्रायबर असतील त्यांच्यासाठी सांगतोय. आणि जे कोणी फॉलो करत असेल त्यांनी 100% फॉलो तुम्ही करायचंच आहे रेग्युलरली. ठीक आहे. तर इथून पुढे आता फक्त विचार करत राहू नका जे कोणी कंबाईनची पूर्वपरीक्षा 2024 मध्ये देणार असेल त्यांनी, कारण वेळ हा कमी उरलेला आहे आणि आपल्याकडे चालू घडामोडीच्या तयारीसाठी लिमिटेड टाइमच आपल्या हातामध्ये असतो दिवसभरातला. तुम्ही दिवसभर चालू घडामोडी विषय घेऊ शकणार नाही, आपल्याला इतर सुद्धा विषय त्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. त्याच्यामुळे स्पेसिफिक पिरियडमध्येच या विषयाला तुम्हाला लक्ष द्यायचं आहे, त्यासाठी टार्गेट सिरीज घेऊन आपण आलेलो आहोत. त्याच्यामुळे टार्गेट सिरीज सर्वांनी 100% फॉलो करायला सुरुवात करा. तर टार्गेटचा कालावधी आहे 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2024. तर याच्यामध्ये तुम्हाला काय संपवायचं आहे, जानेवारी 2024 ते जून 2024च्या चालू घडामोडी 6 महिन्याचे आहेत ते संपवायचे आहेत. यासाठी आपण कोणते सोर्सेस वापरतोय?
सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि अंक 33, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै 2024 आणि GK टुडेच्या MCQच्या PDF जानेवारी 2024 ते जून 2024च्या. ठीक आहे, तर हे 6 महिन्याचं आपलं टार्गेट आहे, कंप्लीट करायचं आहे करंट अफेअर्स टार्गेट सिरीजच्या माध्यमातून. त्याच्यामुळे सर्वांनी टार्गेट फॉलो करा. दररोज तुम्हाला कमीत कमी 1 तास करंट अफेअर्सच्या प्रिपरेशनसाठी द्यायचाच आहे आणि जास्तीत जास्त तुम्ही 1.5 ते 2 तास तुम्हाला द्यायचेच आहेत. त्याच्यामुळे तुमचं रिडिंग स्पीड सुद्धा तुमचं चांगलं असलं पाहिजे. पण एकदा तुम्ही वाचलं करंट अफेअर्स की तुम्हाला 100% परीक्षेमध्ये आठवतं, त्याच्यामुळे ॲटलीस्ट वाचन तरी करा. त्यासाठी ते टार्गेट सिरीज आहे की समोर टार्गेट असल्याशिवाय तुम्ही करणार नाही, म्हणून टार्गेट सिरीज तुमच्यासाठी आपण चालू केलेली आहे. त्याच्यामुळे सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर बघा आज तुम्हाला काय करायचं आहे, तर सिम्प्लिफाईडचा अंक 33 मधून अंतरिक्ष घडामोडी, ठीक आहे, हा चॅप्टर ओपन करा. त्याच्यामध्ये ज्या काही संक्षिप्त घडामोडी आहेत त्या सगळ्या वाचून काढायच्या आहेत. आज संक्षिप्त घडामोडी सगळ्या वाचून काढायच्या आहेत, म्हणजे तुमचे 6 महिन्याचे अंतरिक्ष घडामोडी आज पूर्ण होणार आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर बघा काय वाचायचं आहे. पहिला खगोल पर्यटन कार्यक्रम, टी कोरोना बोरेलिसचा स्फोट होणार, अंतराळात 1000 दिवस घालवण्याचा विक्रम, अर्थ केअर उपग्रह, आकाचुकी उपग्रह, प्रवाह सॉफ्टवेअर, जेट्स GSZ 14-0 आकाशगंगा, चांग E 6 Chandrayaan, पाकिस्तानची चांद्र मोहीम, पाकसॅट MM1 उपग्रह, कोरिया एरोस्पेस ॲडमिनिस्ट्रेशन, जगातील पहिला लाकडी उपग्रह, 3D printed rocket engine, zero debris charter, Gliese 12b ग्रह, एड इवाइट ठरले अंतराळात जाणारे सर्वात वयस्कर, एड ड्वाइट ठरले अंतराळात जाणारे सर्वात वयस्कर, प्लॅनेटरी परेड, जगातील सर्वात उंच वेधशाळा. पॉईंट केअरफुली लक्षात ठेवा. त्याच्यानंतर स्पेक्युलूस 3b ग्रहाचा शोध, प्री फायर मिशन, नेमृत पर्वत, SR-75 rocket, नंतर एक्स रिझम मोहीम, नंतर SFO carbon reduction उपग्रह, फ्लोट प्रकल्प, अरोरा बोरेलिस, नवीन सुपर अर्थ सापडला, semi cryogenic engine, Spektr RG वेधशाळा, भारतीय अंतराळ धोरण 2023, एटा एक्वेरिड उल्का वर्षाव, डायमिथाईल सल्फाईड, पृथ्वीचे परिभ्रमण मंदावले, शेंजौ 18 अंतराळयान, ACS-3 प्रणाली, बिगिनिंग ऑफ the swarm मोहीम. त्याच्यानंतर आहे व्हॉयेजर 1 यान, नंतर कंपोजिट सोलार सिस्टीम अंतराळयान, ड्रॅगनफ्लाय रोटरक्राफ्ट मोहीम, Davis free space mission, Gaia BH3 Krishna विवर, गेपांगगट हिमतलाव, अंतराळ क्षेत्रासाठी FDI धोरण, CC nozzle, नंतर क्यू क्वायो 2 उपग्रह, Bepi Colombo mission, Angara A5 rocket, Sungrazer धूमकेतू, बँड वॅगन 1 मोहीम, TSAT-1A उपग्रह, फ्लेक्स रोवर, विश्वाचा सर्वात व्यापक 3D नकाशा, प्रत्युष प्रकल्प, नासा तयार करणार चंद्रासाठी वेळ मानक.
त्याच्यानंतर आहे कॅलिस्टो, नंतर कोडाई कॅनॉल सौर वेधशाळेला 125 वर्षे, नंतर SOHO वेधशाळा, युनहाई 302 उपग्रह, Luna structure viewer, POEM-3, Soyuz rocket, Busetto ISRO, Gaia space telescope, Europa Clipper mission, Surya प्रकल्प, स्टारशिप रॉकेटची चाचणी. तर या सगळ्या अंतरिक्षी रिलेटेड घडामोडी आहेत, त्याच्यामुळे थोडेसे वर्ड याच्यामध्ये थोडेसे किचकट तुम्हाला वाटू शकतात. मात्र हे 2-3 वेळा जर तुम्ही वाचलं तर तुम्हाला हे इझीमध्ये तुम्हाला पडून जाणार आहे. ठीक आहे, याच्यावरची लेक्चर सिरीज सुद्धा आपल्या चॅनलवरती येईल, पण ती स्टेप बाय स्टेप आपण सगळ्या गोष्टी कव्हर करतोय. आता राष्ट्रीय घडामोडीचे टार्गेट सिरीज मधले जे काही पॉईंट असेल ते आपण लेक्चरच्या स्वरूपाच्या माध्यमातून MCQ फॉर्मॅटमध्ये घेत आहे, तर ती सुद्धा सिरीज तुम्ही नक्कीच बघा. ठीक आहे, तर हे तुमचं टार्गेट राहील. हे जरी दिसायला तुम्हाला पॉईंट जास्त असले, हार्डली 3 ते 4 पेजेसमध्ये हा सगळा डाटा आहे, म्हणजे संक्षिप्त घडामोडी आहेत, एकदम असं डिटेलमध्ये नाहीये. 3 ते 4 ओळीमध्ये एक एक पॉईंटची तुम्हाला माहिती जी आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल. ठीक आहे, 1 ते 1.5 तास तुम्ही व्यवस्थित एका सीटवरती बसला तर हे सगळ्या गोष्टी तुमच्या होऊन जातील. त्याच्यानंतर परिक्रमाचं मासिक घ्या मे 2024चं, त्याच्यामध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञान ॲट अ ग्लॅन्स असेल शेवटी, म्हणजे हे सुद्धा संक्षिप्त स्वरूपामध्येच आहे. तर याच्यामध्ये ॲपलचे REALM, ॲपलचा मर्सिनरी स्पायवेअरच्या हल्ल्याबाबत इशारा, B200 Blackwell chip, IIT गुवाहाटीकडून बायोमेड private कंपनीला स्वाईन फिवर लसीच्या तंत्रज्ञानाचे हस्तांतरण, केटामाइन, पुण्याच्या कमांड हॉस्पिटलमध्ये piezo electric bone conduction hearing implant, कर्करोगावरील भारतातील पहिली जीन थेरपी सुविधा सुरू, रोमानियामध्ये जगातील सर्वात शक्तिशाली लेझरचे अनावरण आणि IIT जोधपूरकडून रोगांचे निदान करण्यासाठी नॅनो सेन्सरचे अनावरण. तर हे विज्ञान आणि तंत्रज्ञान ॲट अ ग्लान्स नावाचं आहे सेक्शन, तर याच्यामध्ये ह्या गोष्टी सगळ्या ज्या आहेत त्या तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, परिक्रमाचं मासिक घ्या मे 2024चं, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या न्यूज तुम्हाला वाचायच्या आहेत. आणि प्लस GK टुडेच्या ज्या PDF आपण बनवलेल्या आहेत मराठीमध्ये जानेवारी 2024 ते जून 2024च्या, ह्याच्यामधून तुम्हाला दररोज 25 ते 30 प्रश्न न चुकता वाचायचे आहेत आणि पाठ करायचे आहेत. ठीक आहे, आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी या PDF घेतलेल्या असतील त्यांचं सगळे जानेवारी ते जूनच्या PDF read करून झालेले असतील, कारण ऑगस्टपासून आपण ही सिरीज जी आहे ती चालू केलेली आहे. ठीक आहे, तर ऑगस्टमध्ये जरी तुम्ही 25 ते 30 प्रश्न रोज जरी वाचले असते तरी सुद्धा तुमच्या बऱ्यापैकी गोष्टी ज्या असतील ते तुमच्या संपलेल्या असतील. ठीक आहे, आणि आता सप्टेंबर जवळपास सुरू आहे, सप्टेंबर एंडिंगपर्यंत तरी तुमचं संपूर्ण जाणार आहे 6 महिन्याचा डाटा. त्याच्यामुळे जे कोणी 25 साठी तयारी करतात त्यांनी सुद्धा घ्या, आणि जे कोणी आता 24ला कंबाईनची एक्झाम देणार असेल त्यांनी सुद्धा घ्या. कम्प्लिटली 1.5 वर्षाचा डाटा GK टुडेचा आपल्याकडे अवेलेबल आहे मराठीमध्ये, त्याच्यामुळे तुमचा वेळ वाचवायचा असेल सर्वांनी या PDF घेऊ शकता आणि डायरेक्टली वाचायला सुरुवात करा, पाठ करून टाका सगळे प्रश्न. प्रश्न पडला रे पडला की 1-2 सेकंदामध्येच आपला सुटला पाहिजे, अशा प्रकारचे रिव्हिजन सुद्धा तुमचे व्हायला पाहिजे. ठीक आहे, तर दररोज 25 ते 30 प्रश्न न चुकता वाचायचे. त्या PDF ची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथून तुम्हाला ज्या PDF हव्या असतील त्या तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारचं हे टार्गेट आहे. सर्वांनी उद्याचे व्हिडिओ येण्याआधी ह्याच्यामध्ये जे पॉईंट सांगितले सर्वांनी वाचून घ्या. तुमच्याकडे परिक्रमा सगळे मासिक पाहिजेत, सिम्प्लिफाईडचा सगळे अंक तुमच्याकडे अवेलेबल पाहिजेत आणि जीके टुडेच्या PDF तुमच्याकडे अवेलेबल पाहिजेत. हे तीन सोर्सेस जरी तुम्ही वापरले तरी सुद्धा तुमचा चालू घडामोडीचा स्कोअर अतिशय चांगला तुमचा होऊ शकेल आणि तुमची पूर्वपरीक्षा निकालात तुम्हाला काही सुद्धा प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे सर्वांनी आपलं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. ऑलरेडी आपल्या चॅनलवरती कंबाईनचे टार्गेट GSचे जे आहेत, GS maths and reasoning आणि करंट अफेअर्सचे सुद्धा तुम्हाला टार्गेट दिलेले होते 15-15 दिवसांचे. ऑलरेडी सेकंड टाइम आपण टार्गेट फ्री ऑफ कॉस्ट आपल्या चॅनलवरती आपण कंप्लीट करून ठेवलेलं आहे. सो जे कोणी चॅनल रेग्युलरली फॉलो करत असेल त्यांना निश्चितपणे आपल्या चॅनलचा फायदा जो आहे तो परीक्षेमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.